समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
उष्माघातामुळे तब्बल 1200 कोंबड्यांचा मृत्यू झाल्याने आंधळी येथील सीताराम जाधव यांच्यावर आर्थिक संकट ओढवले आहे. पलूस तालुक्यातील आंधळी येथील सीताराम भगवान जाधव यांच्या ब्रॉयलर कोंबड्यांच्या शेडमधील एकूण 4200 पक्ष्यांपैकी 1200 कोंबड्यांचा उष्माघातामुळे एकाच दिवसात मृत्यू झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी भर दुपारी अचानकपणे लोड शेडिंग झाल्याने उष्णतेचे प्रमाण वाढले व अचानकपणे एवढ्या मोठ्या प्रमाणावर कोंबड्या मृत्युमुखी पडल्याने परिसरातील सर्व ब्रॉयलर कोंबडी शेडधारकांचे धाबे दणाणले आहेत. कोंबड्यांचे संगोपन करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कसरत करावी लागणार असल्याचे यावेळी अनेक शेतकऱ्यांनी बोलून दाखवले. अनेक शेतकरी शेतीला पर्याय म्हणून जोड व्यवसाय म्हणून पशु व कुक्कुटपालन करतात. अवेळी पडणारा पाऊस, वातावरण बदलामुळे शेती व्यवसाय अडचणीत आला आहे. उष्माघातामुळे लाखो रुपयांच्या कोंबड्या मृत्युमुखी पडल्याने सीताराम भगवान जाधव यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. त्यांच्यावरती आर्थिक संकट ओढवले आहे. त्यामुळे त्यांना आर्थिक मदत मिळावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
नमस्ते, मी सीताराम भगवान जाधव, गाव आंधळी. मी शेतीला जोडधंदा म्हणून पोल्ट्री व्यवसाय चालू केला. पक्षी भरले. सोमवारी रात्री पाऊस पडल्यामुळे मंगळवारी दुपारचं जास्त उष्माघात वाटत होता. त्याच वेळेस लाईट गेल्यामुळे पक्ष्यांची मर चालू झाली. लाईट गेल्यामुळे फोगर स्प्रिंकलर पूर्णपणे बंद असल्यामुळे आम्ही STPने पाणी मारण्याचा प्रयत्न केला, पण मर काय आटोक्यात आली नाही. मग कंपनीच्या साहेबांना आम्ही फोन करून सांगितलं. कंपनीचे सुपरवायझर वगैरे येऊन त्यांनी सगळी मर ती चेक केली. त्यांनी सांगितले ही टोटल मर उष्माघातामुळे झालेली आहे.
यामध्ये किती पक्षी साधारण दगावले?
यामध्ये 4200 पक्षी पोल्ट्रीत आपले मिळाले. त्यातील 1200 पक्षी एका दिवशी एकत्र मेले सगळे.
अजूनही मर सुरू आहे का?
हो, अजूनही मर चालू आहे, सुरू आहे.
अजून सुरू आहे, पण त्या दिवशी लाईट नसल्यामुळं सगळ्यात जास्त मर झाली त्या दिवशी.
जास्त स्ट्रोक, हो, स्ट्रोक बसला त्यावेळेस आम्हाला.
हं.
अजून पण होतं.
यामध्ये साधारण किती नुकसान झालंय तुमचं?
त्यात 4.5 ते 5 लाख रुपये आपलं नुकसान झालं.
हं.
म्हणजे आपण हे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग आहे, आपल्याला यातून 1 लाख रुपये मिळाले असते, पण आता हे पूर्णपणे आपलं निगेटिव्ह प्रॉफिट झाला.
काय
आता हे आपल्याला 0 रुपये बिल मिळणार.
त्यात काय बिल आपल्याला 0 रुपये बिल मिळणार आता.
आता तसा विचार केला तर 4 लाखाचं नुकसान झालंय, पण आम्हाला ग्रोईंग चार्जेस 1 रुपया सुद्धा मिळणार नाही आता,
हं.
शेती रासायनिक खतामुळे, खताच्या दरामुळे शेती परवडत नाही म्हणून आम्ही पोल्ट्री व्यवसाय चालू केला. मग त्यात आता ह्या उष्णतेमुळे पक्षी जेवढे मेले का नाही, त्यातून आम्हाला काही प्रॉफिट भेटला नाही आतापर्यंत. त्यामुळे सरकारला आम्ही निवेदन करणार की आम्हाला यातून फायदा चार पैसे भेटावे आम्हाला.
कारण बेरोजगारी वाढत निघाल्या, त्याला काहीतरी पर्याय म्हणून व्यवसाय करतोय, ह्यात पण नुकसान सगळं.
आम्ही आमदार विश्वजित कदमांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेले आहे. त्यांनी आम्हाला शासनाकडून काहीतरी मदत द्यावी. पोल्ट्री व्यवसाय आम्हाला परवडत नाही, कारण की अशा नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी पूर्ण तोट्यात चाललेला आहे. त्यामुळे आम्हाला काहीतरी मदत मिळवून द्यावी बाळासाहेब.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.